हॅलो, हा बोल.
भैया इकडून बोलतोय, बुलढाणा जिल्ह्यामधून.
बरं, नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर सांगळे.
ज्ञानेश्वर सांगळे.
सांगळे.
बर, काय करतो तू?
अं, गाडी चालवते.
बर, बोला काय विषय?
तर ते कोर्ट मॅरेज केलेलं होतं.
बर, तू कोर्ट मॅरेज केलंय का? बर, हां.
हां, तर भीती वाटत होती.
भीती का वाटते?
म्हणजे ते अं, पोलीसवाले अं, <coughs> परेशान करते ना त्याच्यामुळं.
पोलीसवाले का परेशान करतात तुला?
ते म्हणजे अं, कागद द्यायच्या आधी तर ते एक जण आधी केलेलं होतं.
हां.
तर ते पैसे हे कर पैसे खातात, हे करतात, तर ते कागद ओरिजिनल मागत होते ते.
मला सांग, तुझं नाव काय म्हणला?
ज्ञानेश्वर सांगळे.
वय किती आहे तुझं?
अं, पंचवीस.
वय पंचवीस आहे. मुलीचं वय किती आहे?
अं, एकवीस आहे.
एकवीस. लग्न कधी केलं?
लग्न म्हणजे अं, दो तीन महिने झाले, अजून घरी नाही आणलेलं.
म्हणजे दोघांचं वय, मुलीचं वय भरल्यानंतरच तू लग्न केलं ना?
हो.
गाव कुठला मला बुलढाणा जिल्ह्यामध्ये?
आ
बुलढाणा जिल्ह्यामध्ये गाव कुठला?
लोणार.
काय म्हणला?
लोणार आहे, लोणार. हॅलो.
लोणार का?
हॅलो, हां लोणार. ते कागद अं, देऊन टाकलं चालेल ना?
बर ठीक आहे, माझं ऐक ना मला पहिले.
हां हां.
लोणार तुझं गाव का?
हो.
बर.
त्याच्या
आणि मुलीचे कास्ट कुठले?
सेम आहे.
दोघं सेम कास्ट आहे. कास्ट कुठले?
अं, एक सांगळे आहे आणि एक आगाव आहे.
म्हणजे कुठले कास्ट?
म्हणजे वंजारी.
वंजारी. बर.
हां.
मुलीचे काय आई वडिलाचे काय त्रास आहे का?
अं, म्हणजे ते अं, घरी येऊनच दांगडू करते त्याच्यामुळं.
काय म्हणतो?
अं, घरी येऊनच अं, दांगडू करतात ते. पोरीला अजून तर नाही ते, म्हणजे जालन्याला ते शिकायला.
हम्म हम्म.
हां.
जालन्याला आहे शिकायला. काय शिकायला?
ते सॉफ्टवेअर इंजिनियरचं चालू आहे तिथं.
बर.
हां.
आणि तुझं?
माझं मी गाडी चालवतो ती कंपनीची.
बर, कुठली गाडी?
हायर कंपनीला ते पिकअप चालवते.
बर.
हां.
हायर पिकअप का?
हायर कंपनीला गाडी चालवतो, पिकअप बोलवतो.
हम्म हम्म.
हां.
मग आता अडचण कशामध्ये?
अडचण फक्त ते पोलीस स्टेशनला जायचीच भीती वाटायला लागली तेवढीच.
पोलीस स्टेशनला जायची भीती वाटायला कशामुळं?
म्हणजे अं, ते का कागद द्यायला तुझे माय बाप घरी येतील, मम्मी पप्पाला त्रास देतील त्याच्यात म्हणलं.
ऐकून घे मित्रा,
हां.
तू कायदेशीर लग्न केलेलं आहे आणि तू मला सांग कोर्ट मॅरेज कुठे केलेलं आहे?
आळंदीला केलेलं आहे.
आळंदीला केलेलं आहे का?
हां.
तिथलं सर्टिफिकेट वगैरे?
हां, सगळं आहे ना.
अच्छा. मग तू कोणा कोणा कोणाकडून तू तिथे मदत मागितला? पोलीस स्टेशन कडून मागितला का हाय- तुझ्या वकील वकील मार वकील लावून कोर्टाकडून?
पोलीस स्टेशन मागेलो होतो.
बर, मग काय म्हणले?
तर ते ते म्हणे पैसे लागत, म्हणजे आधी माझ्या मित्रानं करे केलेलं होतं, तर त्याच्याकडून तीस हजार रुपये घेतलेले होते त्यांनी.
बर. हम्म.
हां, त्याच्यानं.
तो व्हिडिओ पाहिला का माझा?
हो, व्हिडिओ बघितला ना.
बर, ठीक आहे. माझं एक आणखीन दुसरी एक गोष्ट,
हां.
मुलीचं नाव काय म्हणला तू?
अश्विनी आगाव.
अश्विनी अगाव. तुझं?
ज्ञानेश्वर सांगळे.
ज्ञानेश्वर.
सांगळे.
अच्छा.
हम्म.
हम्म. किती महिने झालं लग्न करून?
अं, तीन महिने झाले.
तीन महिने झालं का?
हां.
लव्ह मॅरेज नंतर तुम्ही तिथं आळंदीमध्ये जाऊन कोर्ट मॅरेज केलं का?
हो.
अच्छा.
हां.
कोर्ट मॅरेज करताना तिथं वकील वगैरे कोणी होता का?
हो ना.
हम्म.
हो ना.
म्हणजे वकिलामार्फत करून घेतला घेतला का फक्त तुम्ही आळंदीमध्ये तिथले जे ते ट्रस्ट मार्फत करून घेतलाय?
नाही नाही, वकिला मार्फत केलेलं आहे.
हम्म. कोर्ट मॅरेज मध्ये वकिलामार्फत करून घेत असतात लगे, बरोबर?
हम्म. हो हो, वकिलामार्फतच आहे ना.
आणि ते तू आळंदी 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 म्हणतो ना, ती ट्रस्ट झालं.
हो ना, वकिलामार्फतच केलेलं आहे ना.
तिथे आळंदीमध्ये असतात का वकील?
हा, इकडं लावला होता ना पैसे देऊन ते.
बर, मग तिथं पण करून तिकडे पण करून घेतला का?
हा, तसं केलेलं आहे.
बर.
तर तिथं अडचण नाही येणार ना, तिथं फक्त तेवढी मदत करा.
अच्छा.
लोन.
अडचण तर अडचण तर ऐकून घे मित्रा, अडचण कसं येते तुम्हाला सांग. तुला अडचण कुठल्या गोष्टीमध्ये येते ते मला सांग ना.
हा.
आता अडचण कुठल्या गोष्टीमध्ये का मुलीचे आई वडील तुला त्रास देत आहेत, मुलीचे चुलते, मुलीचे काय भावके, मुलीचे भाऊ वगैरे त्रास तुला कुठल्या गोष्टीमध्ये होते मला ते कळ.
हा. फक्त फक्त ते मुलीचे बाबाचा आणि भैयाचाच होता.
मुलीचे बाबाचा आणि भैयाचा
हा, तिच्या भावाचा.
काय म्हणून त्रास होतोय?
हा,
त्रास काय म्हणून होतोय?
ते मारायची याची धमकी देतात, फोनवरच बोलतात ते.
माराचे वगैरे धमकी देतोय काय म्हणून?
हा, तर ते गलत केलं हे केलं म्हणते.
गलत केलंय? काय गलत केलंय मी?
हम्म.
सांगायचं ना काय गलत केलं बाबा, सांगा मला तर.
हो ना.
हम्म? मुलीचे मुलीचं हरकत प्रमा हार मुलीचं राजी मुलीच्या राजीनाच तू लग्न केलं का?
तर ते हो, तिचं काय नाही, ते राजी जिथला खर्च.
हम्म. राजीनामा लग्न केलंय का करायचंय तू?
हा, केलेलं आहे, केलेलं आहे.
खरं खरं सांग.
हो, केलेलं आहे ना.
बर बर. आता तुला मुलीच्या भावाचा आणि वडिलाचा त्रास होतोय का?
हं. हो, बाकी काहीच नाही.
आता तुम्ही बाहेरच राहता?
अं, म्हणजे घरी न्यायचं होतं.
आता तुम्ही बाहेरच राहता ना?
हो, सध्या.
रूम करून बाहेर राहता का?
अ, नाही, अ, मी गाडीवर आहे. मी मी पुण्यात राहतोय, ती तिकडे राहते
हां. कुठं?
औरंगाबादला, म्हणजे जालना रोडला तिथं सॉफ्टवेअर इंजिनियरला.
बर, म्हणजे लग्न केलं केल्यावर तू तिकडे आणखीन त्याचं चालू आहे का शिक्षण?
हा, शिक्षण चालू आहे. ते दोन महिने शिकायचं म्हणत होती, त्याच्यामुळे शिक म्हणलं.
हम्म. ओके.
हा.
आणि तू इकडे पुण्यामध्ये कंपनीमध्ये कामाला आहे का?
हो.
कुठल्या गाडीवर?
ते पिकअपवर आहे.
पिकअपवर.
हं.
किती पेमेंट?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. कधीपासून काम करतोय तिथं तू?
मी दोन वर्ष झाले.
काय काम असतं तिथं?
ते एक गाडी चालवायची फक्त, या कंपनी ते ते कंपनी.
अच्छा.
हां.
कुठली कंपनी?
हायर. राजनगावला.
हायर का हायर?
Higher higher.
Higher.
हां.
अच्छा, बर. ओके. ओके.
हं.
मग आता ओके.
हं.
मग आता हे काय म्हणतात, हम्म, मुलीचे आई आई वडील आणि फॅमिलीच त्रास करते ना तुला?
हां. हो.
बर, मग तू जे सर्टिफिकेट तुला भेटलंय ना मित्रा, ते सर्टिफिकेट घेऊन तू पोलीस स्टेशनला गेला होता का?
हां. अ, म्हणजे अ, नेलेलं नाही, अ, दुसऱ्याचं बघितलं होतं मी, त्याच्यामुळे सांगत होतो तुम्हाला.
हम्म. ऐकून घे, तुला माहिती नसेल तर थोडक्यात तुला माहिती देतो आता, ऐकून घे.
हां, तेच मला मला माहिती नाही.
तुझी सध्या जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट घेऊन तू एस पी ऑफिसला पण जाऊ शकतो की ते मुलीला घेऊन तू त्याला घेऊन जाऊ शकतो.
हो. हां.
सर आम्हाला असं प्रोटेक्शन पाहिजे, सर आम्हाला लग्न, आम्ही लिगली लग्न केलेलं आहे, आम्हाला तुला जरा तुझ्या सासू सासऱ्याचं आणि तुझ्या मेवण्याचा जरा त्रास येत असेल तर,
हं. हो ना, हो ना. तेच तर, बाकी काही वांधो नाही, तेच हे फक्त. हॅलो.
तुला जरा त्रास होत असेल तर
हो ना, हो ना, होतोय म्हणूनच सांग.
तुला त्रास होत असेल तुझ्या मेवण्याचा, तुझ्या सासू सासऱ्याचं, हम्म, तर ते मॅरेज सर्टिफिकेट घेऊन तू एस पी ऑफिसला जाऊन तू तुझ्यासाठी, तुझ्या बा- बायकोसाठी, तुझ्यासाठी प्रोटेक्शन मागू शकतो.
हां. हो.
सर असं असं आम्हाला आमच्या भावकीच्या, आमच्या सासू सासऱ्यापासून, आमच्या घरच्या लोकांपासून आम्हाला धोका आहे.
हो. हा.
हा सर, सहकार्य प्लीज सहकार्य करा म्हणायचं, मदत करा म्हणायचं. एक हजार टक्के तुला कायदेशीर मदत करतील त्याने.
हां. हा.
तिथून मदत नाही भेटली तर सांग, तुझं एक वकील लाव, वकिलामार्फत तू हायकोर्टकडून डायरेक्ट मदत घेऊ शकतो.
हा, तेवढीच माहिती पाहिजे तेच मग.
आणि दुसरी गोष्ट, एस पी ऑफिसमध्ये गेल्यावर तो एस पी तिथले तुमच्या गावाचा एस पी तुला मदत करतील. कुठला कुठला जिल्हा येतो तुझं?
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा. जिल्ह्यात तुझं गाव कुठलं येतो त्या गावानुसार ते एस पी काय म्हणतात, तिथून तुमच्या पोलीस स्टेशनला ते अर्ज पाठवेल आणि लगेच तिथून तुझ्या गावातून लगेच तुला पोलीस प्रोटेक्शन देतील त्याने.
हम्म. हा.
हम्म, असा असतो. घाबरायचं नाही, बिनधास्तपणे तू मुलीच्या राजीनं लग्न केलं असेल, मुलीच्या संमतीने लग्न केलं असेल, मुलगी मुलगी तुझी सोबत असेल तर तू कायदेशीर मदत घेऊ शकतो.
हो, तिचे तिच्याच संमतीने आहे सगळं. हो. हो ना.
हम्म.
हां, तर उद्या येणार आहे मी.
त्याच्या आधी मी म्हणलं फोन लावा.
हो मित्रा, मी काय म्हणतोय, तुझी गोष्टी मी सगळे ऐकून घेतोय, सगळं समजतोय मी, पण मी काय म्हणतो तुला कळतंय का?
हां. हां. हो.
हम्म. तुला मदत म्हणजे तुला ह्या गोष्टीमध्येच पाहिजे, कुठल्या?
याच याच्या म्हणजे फक्त भांडणाचे याचं ते धमकी टाकतात ते तेवढे.
म्हणजे हेच की तुला म्हणजे भीती वाटते की काय तर करतील,
हां.
बरोबर ना?
तेवढे. हां तेवढे.
व्हिडिओ व्हिडिओ पाहूनच तू फोन केला.
हां.
हा तर बरोबर आहे तुझं, अं, योग्यच आहे मित्रा, तुझं काही चुकी नाही.
हां.
काय असतात गोष्टी घरामध्ये भावनिकमध्ये काय पण पाऊल उचलून टाकतात.
हो ना.
हम्म. पाऊल उचलून टाकतात आणि नंतर मग त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय त्यांना.
हां.
हम्म. घाबरू नको, हा माझा नंबर आहे, कुठे काय मदत लागल्यास सांग, तुला मदत करू.
हां.
आणि मी जे बोललो त्यानुसार जा तुझ्या जिल्ह्याच्या एस पी ऑफिसकडे, एस पी ऑफिसमध्ये जाऊन तू अर्ज नाही तर तिथे तुझं मॅरेज सर्टिफिकेट दाखव, त्यानुसार तुला मदत करतील तिने.
हां. ते ओरिजिनल दिलं तरी चालतं ना त्यांना ते?
हो, ओरिजिनल घेऊन जा, ओरिजिनल घेऊन जा, डुप्लिकेट वगैरे घेऊन जाऊ नको आणि सोबत तुझ्या बायकोला घेऊन जा.
हो.
ठीक आहे.